विजय असो.
काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
राहुल जी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आसिफ बाबा तुम आगे बढ़ो, अभिजीत लोमटे साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आज अंबेजोगाई शहरातले प्रत्येक वार्डातले असंख्य महिलांनी व पुरुषांनी व नवीन युवा लोकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. आज अंबेजोगाई शहरातले आमचे असंख्य यंग ग्रुप ह्या सगळ्यांनी प्रत्येक वार्डातल्या युवकामध्ये असा उत्साह निर्माण झालेला आहे. तो उत्साह मला वाटत नाही की अंबेजोगाई शहरातल्या नगरपालिकेवर झेंडा फडकल्याबिगर राहणार नाही, असं मला अंबेजोगाई शहरातल्या युवकामध्ये उत्साह बघण्यात आलेला आहे. या उत्साहाचा आम्ही ह्या गोरगरिबासाठी अशी चीज करून दाखवू की त्या गोरगरिबांना न्याय कुठून तरी मिळाला पाहिजे. अंबेजोगाई शहरातल्या स्वच्छता असो, लाईट असो, पाणी असो, ह्या सगळ्या कामाबद्दल, या सगळ्या का आमच्या विकासाबद्दल, गल्ल्यातले रोड असो किंवा गल्ल्यात नाल्यांचे कामं असो, ह्या गोरगरिबाच्या स्वच्छतातल्या स्वच्छता असो, ह्या गोरगरिबांच्या गल्ल्यामध्ये आज जाता येत नाही किंवा त्यांच्या गल्ल्यामध्ये छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये फिरता येत नाही. अशा प्रकारे आमच्या गल्ल्यामधली विविध गल्ल्यामध्ये अशी घाण आणि एवढी पसरलेली आहे की ती आज आम्हाला सांगता येत नाही. पण तरू तरीसुद्धा आम्ही त्यांना निवेदन नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. निवेदनातल्या दोन पूर्तता त्यांनी चालू करण्याचं आश्वासन आम्हाला दिलं होतं, पण ती अजून ती त्यांची पूर्तता चालू झालेली नाही आहे. एक तर नळाचं पाणी, दुसरा जयवंती नदीच्या जयवंती नदीच्या ह्याच्यातलं अतिक्रमण हटविण्याचं सांगितलेलं होतं, त्यांनी हटवलं नाही. म्हणून मी आज ह्या सगळ्या असंख्य गोरगरिबांचा प्रवेश करून घेऊन त्यांना त्यांच्या स्वागत करतो आणि मी माझ्या काँग्रेस पक्षातले वरिष्ठ आमचे जे नेते आहेत त्यांचा हात बळकट करतो. वार्डातल्या माझ्या माया बहिणी आज काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केलेला आहे. त्या मोठ्या संख्येने गोरगरीब, यतीम, त्या मजूर या सगळ्या बायांना हक्क मिळविण्यासाठी आणि त्यांना कायमस्वरूपी काहीतरी त्यांना योजना मिळण्यासाठी त्यांनी आज आमचे काँग्रेस पक्षाचे हात बळकट क बळकट करण्यासाठी त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये असंख्य महिलांनी प्रवेश केलेला आहे. मी त्यांचा धन्यवाद देतो, त्यांना आभार मानतो. जय.